माझं नाव शंकरराव दिनकर खोत, मुक्काम पोस्ट वाजेवाडी, शिरगाव, तालुका कराड. मी आले या पिकासाठी, आल्यातील 11 आंतरपिकासाठी ड्रिपटेक कंपनीचं लेजर स्प्रे या ठिकाणी वापरला असून या ठिकाणी आपण या लेझर स्प्रेचा उपयोग हा आल्याच्या पीक पद्धतीला पाणी व्यवस्थापन, टेम्परेचर व्यवस्थापन आणि आंतरपीक पद्धतीला तुषार सिंचनासारखा त्याचा वापर होत असल्यामुळं आपण या ठिकाणी आल्यामध्ये कोथिंबीर, घेवडा, झेंडू, दोडका, कारली, तुळस, सब्जा, त्यानंतर पपई, लास्टचं पीक हे पपई आणि कलिंगड किंवा खरबूज अशा प्रकारचे आपण 11 आंतरपिकं घेत असतो. आणि या सगळ्या पीक पद्धतीचा रोग कीड नियंत्रण आणि सदृढ उत्पादन, मातीचं संगोपन अशा प्रकारचा आपण उपयोग करतो. या ठिकाणी जे आपण ड्रिपटेक कंपनीचं लेजर स्प्रे वापरलं आहे त्यांना कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी आपण या कंपनीच्या स्प्रेचा उपयोग, ठिबकचा उपयोग केला. या ठिकाणी आपण या 3 एकरासाठी साधारण 20 mmचा वापर केलेला आहे आणि या ठिकाणी 3 प्रकारचे वाल या ठिकाणी बसवलेले असून यात आपण आता 11 आंतरपिकं या ठिकाणी घेत आहोत. या सगळ्या पीक पद्धतीची रचना जी आहे ते आपण गेले 20 वर्ष करत आलेलो असून मला याद्वारे आपणाला सांगायचं आहे की या ड्रिपटेक कंपनीच्या लेजर स्प्रेमुळं मला यावर्षी चांगला फायदा झाला. याच्या अगोदर आपण ठिबक सिंचन किंवा मायक्रो स्प्रिंकलरचा वापर करायचो आणि त्याच्यापेक्षाही हे फार सुंदर बारीक तुषार आणि ह्या सगळ्या पीक पद्धतीला जसं की टेम्परेचर कंट्रोल करत असताना कोथिंबीर आपण या ठिकाणी विस्कटतो आणि कोथिंबीर 40 ते 45 दिवसामध्ये निघते, तेही टेम्परेचर कंट्रोल करण्यासाठी आपल्याला उपयोग होतो. मे महिन्यामध्ये लागवड केल्यामुळे या लेजर स्प्रेचा आपल्याला चांगला उपयोग झालेला आहे. ठिकाणी आपण हे जे 20 mmचं मटेरियल आहे हे महेंद्र शहा मसूर shraddha traders यांच्याकडून घेतलं. माझ्या गावापासून साधारण 10-12 किलोमीटर ते उपलब्ध झालं, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि आजकाल शेतकऱ्याला अशा जवळ उपलब्ध झालेल्या या सगळ्या सिंचन व्यवस्था तंत्रज्ञानाचा अभ्यास किंवा त्यांची लोकं येऊन या ठिकाणी मार्गदर्शन करतात, ही सगळ्यात मोठी बाब आहे. आणि आज आपण जर बघाल तर बऱ्यापैकी चांगल्या कंपन्या असून सुद्धा जिल्ह्याच्या किंवा तालुक्या ठिकाणी त्यांचे ऑफिसेस असतात, पण shraddha traders हे या परिसरामध्ये वरदान ठरत आहे आणि शेतकऱ्यांना त्याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा अशा प्रकारची मी विनंती करेन. बघत आहात की या ठिकाणी आपण झेंडूचं उत्पादन घेतले, परत आल्याच्या भर केल्यानंतर या ठिकाणी मिरची झेंडू लागवड केलेली आहे. याच्यातून चांगलं उत्पादन मिळण्याबरोबर जमिनीचं संगोपन आणि रोग कीड नियंत्रण या आंतरपीक पद्धतीद्वारे आपण करत असतो. आणि याचा टोटल जो फायदा आहे तो पीक पद्धतीबरोबर मातीला जास्त प्रमाणात होतो. अलीकडे आपण जर बघाल तर जादा पाण्यामुळे जमिनीची अवहेलना होत चाललेली आहे. याच्यापासून जमिनीचं जे पाणी कंट्रोल झाल्यामुळं जमिनीचं प्रतवारी चांगली राहते. आणि ही जी मिश्र पीक पद्धती आहे यामध्ये आपण बघाल की पपई असेल, यानंतर आपण कलिंगड खरबुजाचे वेल लावतो आणि या बेडवरती सोडत असतो, याचाही फायदा आपल्याला होत असतो. आणि या पीक पद्धतीद्वारे या अशा प्रकारचं पाणी सिंचन व्यवस्थापन केल्यामुळं सगळ्यात जास्त फायदा होतो. आणि याद्वारे आपण याच्यातूनच बुरशीनाशक, कीटकनाशक, ट्रायकोस कल्चर असतील, बॅक्टेरिया आपण याद्वारेच दिलेले आहेत, याचाही फायदा या मातीला आणि पीक पद्धतीला झालेला आहे.